राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 1 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 298 वाहनांमधून कांद्याची आवक आत्तापर्यंत आलेली आहे. 700 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार लासलगाव येथे आत्तापर्यंत कांदे विकले आहेत. तर सरासरी कांद्याचा भाव 1700 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. मित्रांनो, लासलगाव येथे कांद्याचे बाजारभाव मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर मुंबई येथे आज 107 कांदा गाड्यांची आवक आली होती. मुंबई येथे जुने कांदे 1500 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत काही लॉट विकले. त्या खालोखाल 1 नंबर प्रतीचे कांदे 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 500 ते 900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा 600 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे कांद्याचे बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मुंबई येथे कांद्याचे भाव आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे 35 गाड्यांची आवक आली होती. बेस्ट क्वालिटीच्या कांद्याचे काही लॉट हे 2100 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर बिग बेस्ट कांदे मोठे साईज हे 1800 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. मीडियम कांदा 1200 ते 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे कांदे विकलेले आहेत. तर मागील बाजाराच्या तुलनेमध्ये हैदराबाद येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.